नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. खूप सुंदर सुंदर तुमच्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि वाचताना अगदी नेहमीप्रमाणेच आनंद झालेला आहे. तर आजचा रंग कोणता तो मला माहीत नाही, कारण नवरात्रीचे 9 रंग तर होऊन गेले आणि आपला जांभळा रंग जो आहे तो राहून गेला होता. तर म्हटलं तो रंग फार सुंदर दिसतो म्हणून म्हटलं त्या रंगाची रांगोळी आज शेअर करायची तुमच्याबरोबर. तर आजची रांगोळीसुद्धा अतिशय सोपी आहे आणि सुंदर आहे अगदी नेहमीप्रमाणेच. तर नक्की ट्राय करून बघा, ही सुद्धा रांगोळी तुम्हाला जमेल. तर मला ना ज्या कमेंट आल्या होत्या त्याच्यामध्ये मला एक धूपदाणी आणि ही जी फेविकॉलची बॉटल आहे त्याच्याबद्दल बरेच प्रश्न काल विचारलेले होते. तर खूप वेळा मी आणि हळदीचं लेपन ह्याच्यावरती पण विचारलं. तर मी ह्याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी कसं हळदीचं लेपन बनवलं आहे ते, किंवा फेविकॉलच्या बॉटलबद्दल पण सांगितलं आहे. पण तरीही पुन्हा एकदा सांगते, ही जी फेविकॉलची बॉटल आहे ती विकत घेतलेली नाही. फेविकॉल वापरून झाल्यानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी आणि डिटर्जंट पावडर टाकून स्वच्छ केली आणि ती कोरडी करून घेतली आणि मग त्याच्यामध्ये रांगोळी भरून ती मी वापरायला घेतली. आणि आणखीन एक सांगते, त्याच्यामध्येच त्याचं जे बूच असतं त्याला होल असतो, त्या होलाला की नाही आतल्या साईडने थोडंसं मोठं करायचं, अगदी किंचित थोडंसं मोठं केलं ना आतल्या साईडने तर व्यवस्थित रांगोळी पडते. आजसुद्धा मी एक बॉटल स्वच्छ केली आणि तीसुद्धा तयार करून ठेवली आहे, ती पण मी तुम्हाला उद्या दाखवेल. तर खूप सुंदर काम करते खरं तर, कारण तुमच्याकडे जर असतील बॉटल तर ह्या फेकून देऊ नका, कारण ज्या बॉटल आपण विकत आणतो की नाही त्यांच्यापेक्षाही ह्या सुंदर काम करतात. कारण एक दोन ताईंनी मला कमेंट केली होती की त्यांच्याकडे भरपूर साऱ्या फेविकॉलच्या बॉटल होत्या पण त्यांनी त्या वापरायला येत नाहीत म्हणून फेकून दिल्या. तर स्वच्छ करून त्या कोरड्या गेल्या की नाही आणि थोडासा त्यांचा जो होल आहे तो मोठा केला का व्यवस्थित रांगोळी त्याच्यातून पडते. मी सुद्धा तेच केलं. आजसुद्धा मी जी बॉटल केलेली आहे ती तशीच स्वच्छ करून वापरलेली आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित काम करते. म्हणून म्हणते जर त्या बॉटल असतील तर तुम्हाला नवीन विकत बॉटल घ्यायची आवश्यकता नाही, खूप सुंदर काम करतात त्या. बाकी आजची रांगोळी अतिशय सोपी आहे, नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.